नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होताचा आजचा इंटरेस्टिंग असा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला बाबा इथे झोपेत बोलतायत, बोरथळ शोभा गाडी दारात आले असं त्यांचं चाललंय आणि ते झोपेतच बोलतायत. तर आई आता विचारतात, अहो काय असं म्हणून काय म्हणताय तुम्ही? तोपर्यंत आईच्या लक्षात येतंय की बाबांना ताप आलाय. त्यामुळे आई म्हणतात, अहो अहो तुम्हाला तर ताप आलाय, बापरे किती ताप भरला यांच्या अंगात असं म्हणून. आणि मग आई शमिकाला उठवतात, म्हणतात, ए शमिका, ए शमिका असं म्हणून हाक मारतात. तर शमिका पण उठून बसले. तर बघते ती आणि मग आई म्हणतात, बाळा यांना ना खूप भरलाय ताप अंगात, तर मी समीर दादाला उठवू का असं शमिका विचारते. तर आई म्हणतात, नाही आत्ता त्याला उठवू नकोस, तू एक काम कर, तिकडे औषधाचा डबा आहे त्या त्या तिथे फ्रीजच्या इथे तो घेऊन ये जा. तर शमिका गोळ्यांचा डबा आणायला निघून जाते. आई बाबांना विचारतात, अहो अहो तुम्हाला काय होतंय, अहो ऐकता का जरा, अहो काय होतंय तुम्हाला असं म्हणून. मग आईना त्या डब्यातली ना तापाची गोळी शोधून त्यांना देतात. डबा उघडून शमिकांना आणून दिलेला असतो, त्याच्यातला गोळी बघतात ती तापाची कुठली आहे. अहो उठताय का जरा वगैरे असं हाक मारत असतात आई. तर बाबांना अजून तेवढी जाग नाही आहे. अहो अहो जरा उठून बसता का असं म्हणून. मग प्रयत्न करून, खूप प्रयत्न करून बाबा उठून बसतात. काय झालंय मला? तर आई म्हणतात, ताप आलाय तुमच्या अंगात, गोळी घ्या बरं. तर बाबा म्हणतात, हा बरं गोळी घेतो. आई म्हणतात, हे पाणी घ्या, सावकाश प्या असं म्हणून सांगतात. आणि मग बाबांना गोळी घेऊन झोपतात परत लगेच. म्हणतात, अहो झोपा शांतपणे, थोड्या वेळात उतरेल ताप असं म्हणून. शमिकाला पण हाक मारतात, म्हणतात शमू तू पण आता झोप. तर शमिका विचारते, आणि तू? तर आई म्हणतात, अगं मी बसते यांच्या जरा वेळ जवळ. शमिका म्हणते, मी पण बसते. तर बाबा आई म्हणतात, नको गं, तुला उद्या कॉलेज आहे ना, आत्ता तुझी झोपमोड झाली आहे, जा झोप असं म्हणून. तर शमिका सांगते की काही लागलं तर मला उठव. तर आई म्हणतात, नक्की सांगेन, तू झोप जा असं सांगून आई शमिकाला झोपायला पाठवतात. आणि असा कसा अचानक ताप भरला यांना असं त्यांच्या मनामध्ये विचार चालू आहे आईंच्या. आता बघूया आई पुढे काय करतात की किंवा काय होतंय. तर प्रेक्षकांना समीर सीमाला सांगत असतो इकडे की दिवसा इंटेरियरची कामं चालू असतात, मग ते रात्रीचं काम होतं, म्हणजे साधारण एक साडेसातपासून सुरू होणार, मग तू घरी कधी येणार असा सीमा प्रश्न विचारते समीरला. तर समीर सांगतो की आज आलो तसाच, म्हणजे बारा एक दीडच्या मध्ये येईन असं म्हणून. हा म्हणजे वेळ आहे, थोडी विचित्र वेळ आहे, पण हातात काही नसण्यापेक्षा काहीतरी थोडं असलेलं बरं ना. तर समी सीमा पण म्हणते ठीक आहे ठीक आहे म्हणते. आणि मग पैशांचं काय असं विचारते बरं का ती, म्हणजे पैसे देणार आहे ना तो असं विचारते. तर समीर हो म्हणतो. तर सीमा म्हणते नाही तर मैत्री खातर नुसतं काम करून घ्यायचं आणि नुसतं पैशांच्या नावाने बोंबवायची. तर समीर म्हणतो नाही नाही पैसे देणार आहे म्हणून. मग सीमा विचारते किती देणार आहे? तर प्रेक्षकांना समीर कितीला काय म्हणतो, माहिती नाही मला किती पैसे देणार आहे ते, पण जसं कळेल तसं सांगेन मी तुला. तर सीमा म्हणते चला म्हणजे लोनचं झालं तुझं असं म्हणून, म्हणजे मुद्दाम कशी विचारते बघा अंदाज घेण्यासाठी. तर समीर एकदम नाही म्हणून सांगतो, म्हणजे तो म्हणतो कुठली बँक मला लोन देईल, एवढे पैसे नाही देणार आहे तो मला सध्या असं म्हणून. मग सीमा लगेच असं म्हणते.
तर लगेच समीर म्हणतो तिला, ठीक आहे सीमा, पण किमान या जॉबमुळे काय होईना माझा स्वाभिमान राखला जाईल असं तो सांगतो. आणि मग सीमा लगेच त्याच्या खांद्यावर असं कौतुकाने बोट वगैरे म्हणजे हात फिरवते आणि तो निघून गेल्यानंतर ती म्हणते स्वतःशीच खुश होऊन हसते आणि म्हणते, सीमा समीर किल्लेदार तुमचा आता नारडा बिल्डरचा टॉप फ्लोअर नक्की. प्रेक्षकांनो, आईकडे देवघरात आलेले आहेत, बहुतेक त्या देवाचं कुंकू जे काही असतं ते लावायला आले आहेत, पण कुंकू तर संपलं आहे असं त्यांच्या लक्षात येतं, कुंकू संपलं आहे ते. आता प्रेक्षकांनो काय होईल पुढे, आईंची श्रद्धा आहे, आईंना कुंकू लावल्याशिवाय चैन पडणार नाही, काय करू असं त्यांच्या मनात विचार चालला. आणि मग प्रेक्षकांनो फ्लॅशबॅकमधला एक गोष्ट दाखवलेली आहे इथे, ती अशी की आई तुळशीला अंगारा म्हणजे तुळशीला पाणी वगैरे घालत असतात तिथे सकाळचं, समीर तिथेच बसलेला आहे चहा पीत, तुळशीची पूजा करतायत आई मस्तपैकी असं छान हळदी कुंकू वाहतायत तुळशीला. आणि तेवढ्यात ना प्रेक्षकांनो तिथे बहुतेक भाऊ आलेले आहेत. हा फ्लॅशबॅकमधली गोष्ट आहे बरं का. आईंचं लक्ष जातं तर भाऊ तिकडनं रिक्षातून आलेले आहेत. अरे समीर भाऊ असं म्हणून ते दाखवतात आई. आणि मग भाऊ भाऊ विचारतात, अरे समीर कसं आहेस तू, वहिनी तू कशी असास गं असं म्हणून विचारतो भाऊ, विचारतात भाऊ मी बरी आहे, तुम्ही कसे आहात भाऊ असं म्हणून. आणि मग त्याच्यानंतर तुम्हालाही असं घराबाहेर उभं राहायला लावणं म्हणजे खूप वाईट वाटते, खूप खूप म्हणजे वाईट वाटते, त्रास होतो. तर भाऊ म्हणतात, अको किल्लेदारांचा दरवाजा बंद झालो माका आता असं म्हणून म्हणतात. आणि म्हणतात काय करूया, चालायचंच असं म्हणतात भाऊ. आणि ब म्हणजे समीर पण असा बघत राहिला इमोशनल होत, तेवढ्यातनं भाऊंच्या लक्षात येतं काहीतरी, त्यामुळे ते हे घ्या घे घे म्हणून म्हणतात. आई आधी बघतात बाहेरनं कोण येतंय का वगैरे आतून म्हणजे, तर भाऊ काय आहे असं विचारतात आई. तर भाऊ म्हणतात, अगं सातेरी देवीचं दर्शन घेऊन गेलो होतो, तर त्याचा नेहमीप्रमाणे चैत्र नवरात्र संपली, देवीचा मोठा उत्सव झाला आणि आता उत्सव झाल्यावर सालाबादप्रमाणे तुमच्या वाटेची एकादशमी करूक सांगितलंय, तर हा देवीचा अंगारा आणि हो प्रसाद. आई म्हणतात अशी कशी विसरले मी. तर भाऊ म्हणतात काय विचार करतोस, काळजी करू नकोस, मी असं आहे ना, म्या लक्षात ठेवले देवीचा तो प्रसाद आणि हा तो कुंकू असा ते तर तू तुला लाव तू सगळ्यांना, ते देवच्यासाठी इलेलं आहे मी असं म्हणून भाऊ सांगतात. तर आई म्हणतात भाऊ एवढं सगळं होऊन सुद्धा आठवण ठेवली तुम्ही आमची असं म्हणून कौतुकाने. तर भाऊ म्हणतात आठवण येतलीच ना गो असं म्हणून विचारतात. आणि मग इमोशनल झालेत भाऊ, कारण जे त्यांना वाईट वाटतंय. आई म्हणतात तुम्हाला घरात बोलवू शकत नाही, एक कप चहा घ्या असं सुद्धा म्हणू शकत नाही आहे. तर भाऊ म्हणतात विचारू पण नको तुम्हाला चाय ना, काय समजलंस तू, तुम्हाला विचारू पण नकोस चाय असं म्हणतात. माका ना आता आमरसपुरी जेवण जीव कसं या असं म्हणून आशीर्वादच दे तू असं म्हणून म्हणतात. आणि मग असं म्हणजे आईना पण असं हुंदका दाटून येतो, म्हणतात मी कोण एवढी मोठी लागून गेले की तुम्हाला आशीर्वाद देईन. तर भाऊ म्हणतात अगं तू तर माझ्यासाठी पतिव्रता देवी असस, तू इच्छा धरलीस आणि मनात आणलंस ना आता होतला बघ. तर आई म्हणतात देवाकडे मी हेच मागणं मागेन की लवकरात लवकर खरंच आमच्या घरात लवकरात लवकर आमरसपुरीचं जेवण खाऊ घालेन. तर भाऊ म्हणतात चल येतला बघ समीर, बाबा तब्येतीची काळजी घे असं भाऊ म्हणतात तिकडनं, आणि माझ्या यशवंताची पण काळजी घ्या असं सांगतात. इमोशनल झालेत बरं का भाऊ खूपच. पुढच्या वेळेस येताना ना दाराचे आंबे घेऊन येतोय असं म्हणून सांगतात. काय समजलं, सानूक लय आवडतात ना वहिनी, चल येतो मी असं म्हणून सांगतात भाऊ आणि निघून जातात. तर प्रेक्षकांनो, आईंना हे सगळं आठवतं आणि मग त्या काय करतात बघा, त्यांच्या लक्षात येतं की देवाचं कुंकू आहे आपल्याकडे आणि मग ते खाली देवघरातली म्हणजे देवाऱ्याची जी चौक ड्रॉवर असतो तो तिथला ते कुंकवाची पुडी बाहेर काढतात आणि मग त्यातलं कुंकू घेतात ते आणि मग ते ना बहुतेक बाबांना लावतात. कुंकू असं उघडून बघतात. क्षणभरासाठी त्यांच्या मनामध्ये विचार येतो की हे जे कुंकू आहे ते मी घेतलं आहे भाऊंकडून, हे जर बाबांना कळलं तर वगैरे, अशी त्यांच्या मनात शंका पण येते. बाबा रागावतील का असा त्यांच्या मनात विचार येतो. अजून भाऊंवरचा राग गेला नाही आहे यांचा असं म्हणून आई म्हणत असतात. तर पण आई नंतर तेच म्हणतात, पण त्यांच्या कुप्पा कपाळावरती हे जर मी कुंकू लावलं नाही तर माझ्या मनालाच समाधान नाही लाभणार असं म्हणतात त्या शेवटी. आणि मग काही का असेना, देवाचं म्हणजे भाऊनी दिलं असलं तरी का असेना, देवी आईचा आशीर्वाद आहे असं म्हणतात, देवी आईचाच प्रसाद आहे तो, तिचाच आशीर्वाद आहे आणि त्यामुळे ते कुंकू लावतात आई त्या बाबा. देवी आईला प्रार्थना करतात की देवी आई तूच सांभाळून घे गं असं म्हणून, आणि मग फायनली कुंकू लावलेलं आहे त्यांनी. आता बघूया पुढे काय होणार आहे ते, नेमकं काय काय घडणार आहे, बाबा खरंच चिडतील का? तर इकडे स्वीटीचं काय चाललंय बघा. स्वीटी नाही मोबाईलवर कुठलं तरी रील बघते आणि त्या रीलमध्ये ना ते सांगतात की अमेझिंग ऑपॉर्च्युनिटी घेऊन आलो मी तुमच्यासाठी, अशी ऑपॉर्च्युनिटी जी तुमचं लाईफ बदलेल. म्हणजे ती घरात बसून काहीतरी काम करायला शोधते, साईड इन्कम करण्यासाठी शोधते, त्या संदर्भातलं एखादं रील चालू आहे तर ती ती रील व्हिडिओ तो बघतोय की त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं असतं की सगळ्यात महत्त्वाचं की तुम्हाला प्रोडक्ट सेल करायचे आहेत वगैरे, घर बसल्या पैसे कमवण्याची याहून सुवर्णसंधी तुम्हाला मिळणार नाही वगैरे, असं सगळं त्या ह्याच्यात व्हिडिओमध्ये सांगितलं जातं आहे. बघूया आता स्वीटी या सगळ्या भुलभुलयात अडकेल का? प्रेक्षकांनो, तुम्हीसुद्धा असं काहीतरी मार्ग अवलंब अवलंबलाय का घरामध्ये बसून काम करण्याचा वगैरे, किंवा असे प्रोडक्ट्स वगैरे घ्यायचा, तर तुमचा अनुभव कसा होता ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ह्या सगळ्या प्रकारातून अजून काही नवीन अडचणी येऊ नयेत स्वीटीच्या बाबतीत किंवा आई बा आईबाबांना, ते आपण प्रार्थना करूया असं म्हणायला हरकत नाही, कारण काही काही वेळेला फसायला पण होऊ शकतं, काही आपल्याला सांगता येत नाही ना. स्वीटी इकडे सगळी माहिती शोधतीये, सगळी माहिती बघून घेते असं ती म्हणते. तिथे ते सांगतात की तुम्हाला जर ते प्रोडक्ट आवडले तर तुम्ही ते यूज करा, जर आवडले तरच तुम्ही सेल करा, आणि प्रोडक्ट नाही आवडणार असं तुम्हाला होणारच नाही, कारण ते प्रोडक्ट्स खूप चांगले आहेत, ते तुम्हाला आवडतीलच असं म्हणून ते सांगतात. खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि मग तुम्ही ती माहिती बघा आणि तुमच्यापर्यंत ते प्रोजेक्ट येतील असं वगैरे ते सांगितलेलं आहे त्या रीलमध्ये. तर ते स्वीटी इकडे बघते, नीट लक्ष देऊन सगळं ऐकते. आता बघूया पुढे काय घडणार आहे ते. स्वीटी याच्यात पुढे पाय टाकेल का?
स्वीटी त्या लिंक्स वगैरे कमेंट्स वगैरे वाचते त्या सगळ्या ह्याच्यावरच्या. आणि मग प्रेक्षकांनो, स्वीटी काय करते, आईंना ना धावत धावत जाऊन सांगते. आईंना म्हणते स्वीटी, आई ये देखिए ना, मैं कई दिनों से ना ये रील देख रही हूँ, एक नई बिझनेस अपॉर्च्युनिटी आहे, घरी बसून पैसे कमवण्याची बिझनेस अपॉर्च्युनिटी. आई, याच्यात ना एकही पैसा इन्व्हेस्ट करायची गरज नाही आहे. आई म्हणतात हो असं कसं? तर वही तो स्वीटी म्हणते कितनी सारी औरतों ने रिप्लाई भी किया है, मैं अभी कमेंट्स ही पढ़ रही थी, असं ती सांगते. तर आईकडे नाश्ता करतात बरं का. बायका म्हणताय की या कंपनीमुळे त्यांना घरी बसून इन्कम मिळवता आला, असं त्या आईला सांगते स्वीटी. ग्रेट ना, होम मेकर हर उम्र की औरत कर सकती है ये सब, अगदी आप भी मैं भी और शमिका भी, असं म्हणून स्वीटी सांगते. तर आई म्हणतात हो छान आहे गं, पण नक्की काय करायचं आहे? तर स्वीटी म्हणते आई इझी है, ज़्यादा कुछ नहीं है, उनके प्रोडक्ट्स हमें लेने हैं, उन्हें यूज़ करना है और उसकी मार्केटिंग करनी है, जितना भी प्रॉफिट होगा वो सारा हमारा. अच्छा आहे ना असं विचारते स्वीटी. तर आई म्हणतात खरंच चांगलं आहे. तर स्वीटी म्हणते हे सगळे प्रोडक्ट्स आपल्याला घरी लागतातच, तर इनका मार्केटिंग करना ज़्यादा मुश्किल नहीं है. ज़्यादातर बायका घरासाठीच शॉपिंग करतात, जर प्रोडक्ट्स त्यांना आवडले तर ते नक्की विकत घेतील. और आपको पता है, एका बाईने ना सत्तर हजार रुपयाचा सेल केला आणि तिला तीस हजार रुपये प्रॉफिट मिळालं. ग्रेट ना, काय सांगतेस खरंच का असं आई विचारतात. मग स्वीटी म्हणते आणखीन त्यांची खूप इन्फॉर्मेशन आहे वेबसाईटवर, आई मी ती सगळी इन्फॉर्मेशन बघते आणि तुम्हाला सांगते. आई आपल्याला एक्स्ट्रा इन्कमसाठी हे स व्यवस्थित राहील ना? तर आई म्हणतात तू हे बघ सर सगळी माहिती काढ, मग आपण ठरवूया. तर स्वीटी सांगते और इनके ना सेमिनार्स होते, ते कुठे होत आहेत ते बघून आपण बघूया आणि जाऊया असं म्हणून चाललंय. आता तोपर्यंत प्रेक्षकांनो बाबा येत आहेत बरं का तिथे आईला हाक मारत शुभा असं म्हणून. तर आई विचारतात अहो तुला तुम्हाला आता कसं वाटतंय? बाबा म्हणतात का काय झालं? तर आई म्हणतात अहो रात्री तुम्हाला किती ताप भरला होता असं म्हणून. आणि मग बाबांना म्हणजे आठवत नाही आहे बहुतेक. तर आई म्हणतात तापाने तुम्ही नुसते फणफणत होतात, शेवटी मी तुम्हाला गोळी दिली. तर बाबा म्हणतात की थोडी कणकण आहे मला पण वाटेल बरं. आई म्हणतात की थांबा तुम्हाला मस्त गरम गरम आल्याचा चहा करून देते, मग बरं वाटेल तुम्हाला. मग आई यांनी असं म्हटलं तर बाबा म्हणतात शुभा हे कुंकू कसं आलं गं माझ्या कपाळाला? आता आईंना टेन्शन आलं बरं का प्रेक्षकांनो, बाबांना उत्तर काय द्यायचं? तर तिकडे अजून बाहेर नाश्ता चालू आहे, बघूयात नाश्त्याच्या वेळेला काय काय गप्पा होत आहेत. इकडे तिकडे म्हणत असतो गरमागरम कांदे पोहे खाता खाताच बोलतोय बरं का तो, काय कमाल टेस्टी झालेत. बरं मला सांगा समीर दादा, तुमच्या घरात असाच रोज नाश्ता गरमागरम नाश्ता होतो का? तर शमिका पण असं मान डोलवत असते. तर अनिकेत म्हणतो का आम्ही आलोय म्हणून आमचे लाड वगैरे. तर आई म्हणतात आमच्याकडे नेहमीच असा मस्त नाश्ता असतो असं समीर सांगतो बरं का. कारण पुढे काय म्हणतो बरं का समीर म्हणतो की कारण अजून किचन डिपार्टमेंट आईकडे आहे ना. तर शमिका पण म्हणते एकदम करेक्ट. मग समीर परत विचारतो तुमच्याकडे काय वेगळं असतं का असं विचारतो अनिकेतला. तर अनिकेत म्हणतो आमच्याकडे तुमच्या बहिणीला ओळखता ना तुम्ही, मितालीला असं म्हणून अनिकेत म्हणतो. तर शमिका म्हणते म्हणजे मिताली ताई पण रोज वेगवेगळा ब्रेकफास्ट बनवते. तर अनिकेत लगेच म्हणतो मितूताई आणि ब्रेकफास्ट हे दोन वेगवेगळे शब्द आहेत, एकमेकांशी काहीच संबंध नाही आहे त्याचा. तर लगेच समीर म्हणतो अनिकेत राव काय आहे, आमच्यासमोर तुम्ही आमच्या बहिणीला असं बोलताय म्हणजे बघा असं म्हणून म्हटल्यानंतर ना लगेच अनिकेत म्हणतो नाही नाही समीर दादा, मी म्हणत होतो की म्हणजे मिताली मला रोज वेगवेगळं काय काय खायला घालते, खूप वेगवेगळं घालते, ती खूप बिचारी एवढी बिझी असते पण हेल्थची एकदम काळजी घेते हा, म्हणजे एकदम हेल्थ कॉन्शियस आहे ती, त्यामुळे आम्ही बघा कसे फिट होतो असं म्हणून. आणि असं सगळं ऐकल्यानंतर समीर म्हणतो करेक्ट. तर अनिकेत म्हणतो मग काय रोज मला वेगवेगळं खायला मिळतं खरंच असं म्हणून. मग समीर म्हणतो हो नका हो एवढं सिरियस हो तुम्ही, मी आपला मस्करी करत होतो तुमची असं म्हणून. मिताली माझी सख्खी बहीण आहे असं म्हणतो आणि मी तिला खूप चांगलं बघतो, ती तुम्हाला सुखाने खाऊ देत नसणार आहे होय की नाही असं म्हणतो. आणि सगळे जोक करून असतात. आणि मग अनिकेत म्हणतो घाबरलो मी, मला वाटतं मी आता मार खातो की काय सारखी. तर समीर म्हणतो मार नको, नाश्ता खावा, पण काय हो वेगवेगळं म्हणजे काय वेगवेगळं खाता तुम्ही असं समीरनं विचारलंय. तर अनिकेत काय सांगतो बघा, प्रोटीन बार वेगवेगळ्या फ्लेवरचा, दूध एकच पण कॉर्नफ्लेक्स वेगवेगळ्या फ्लेवरचं असतं, काय करणार हे असं काहीतरी टेस्टी बिस्टी बनवून खाल्लं ना की ते मितालीला आवडत नाही, अनहेल्दी वाटतं तिला, त्यामुळे काय करा सहन असं म्हणतो. तर अनिकेतला मिताली म्हणते पण जिजू तुम्ही ना इकडे एन्जॉय करा, मावशी इज ना ग्रेट शेफ आहे, ती रोज हेल्दी आणि वेगवेगळं काहीतरी बनवत असते. तर अनिकेत पण करेक्ट असं म्हणतो. तर छानपैकी असा नाश्ता चालला आहे. तर आई सांगते तिकडे बाबांना देवाघरातल्या डबीत असतं ना आपल्या देवघरातल्या कुंकू, तर तेच मी तुम्हाला लावलं असं म्हणून, आणि मग ते मी घेऊन आले होते. तर बा लगेच बाबा म्हणतात देवीचं कुंकू. तर आई पुढे सांगतात की अहो ती देवघरात आपली नेहमीची कुंकवाची डबी आहे ना त्यातच होतं कुंकू असं म्हणून सांगतात. आणि मग बाबा एकदम म्हणतात पण ती डबीतलं कुंकू तर संपलंय हे काय म्हणून उघडून दाखवतात. आणि मग आता प्रेक्षकांना आईना आता खरंच प्रश्न पडला, आता त्यांची चोरी उघडकीस येते का, भाऊ आलेले हे कळ कळेल का बाबांना, कारण बाबांनी तर आता डे डबीतलं कुंकू संपलंय, भाऊनी तर आणून नाही ना दिला असं म्हणून बाबा प्रश्न विचारतात. आणि मग स्वीटीना आईंकडे बघते एकदा, आता आई काहीच बोलत नाहीत, काय उत्तर देतील प्रेक्षकांना आई. तोपर्यंत आता एक नवीन चमत्कार झालाय, सीमा आली तिकडनं, ती म्हणते नाही बाबा माझ्याकडे सेपरेट पुडी होती, काल रात्री तुम्हाला बरं वाटत नव्हतं ना तेव्हा आई कुंकू शोधत होत्या आणि मग तेव्हा मी माझ्याकडचं कुंकू त्यांना दिलं हो नाही असं म्हणून सीमा लगेच विचारते बरं का. आणि म्हणते काय आहे ना तुम्हाला ताप आला होता हे सांगायला आई आमच्या रूममध्ये आल्या होत्या रात्री, तेव्हा मला आठवलं की या पुडीबद्दल, आणि मग त्या घरात कुणालाही काही झालं की मग आई हे सगळ्यांना कुंकू लावतात हे मला माहिती होतं, त्यामुळे मी माझ्याकडची पुडी दिली, तुम्हाला लवकरात लवकर बरं वाटावं म्हणून मी हे हे कुंकू मीच दिलं आहे, काळजी करू नका असं म्हणते. मग बाबा म्हणतात बरोबर आहे मग ठीक आहे असं म्हणतात. आणि मग प्रेक्षकांनो बाबा पुढे म्हणतात मला वाटलं की, तोपर्यंत सीमा म्हणते तुम्हाला काय वाटलं त्या गद्दार भाऊने आणून दिला असं म्हणते. आणि मग आई म्हणते की सीमा असं म्हणून तिला जरा गप्प करतात, कारण तिनं शब्द चुकीचा वापरला आहे बरं का प्रेक्षकांनो, गद्दार म्हणाले ती भाऊंना. तर आई म्हण लगेच सीमा म्हणते अहो बाबा आता तरी विसरा त्यांना, भाऊंचा खरा चेहरा आपल्यासमोर आलाय ना, त्यामुळे आता तुम्हाला तरीसुद्धा तुम्हाला त्यांची आठवण येते असं म्हणून म्हणते सीमा. आणि ते कशाला तुम्हाला कुंकू आणून देतील, तुम्हीच तर त्यांना घरी यायला बंदी केली आहे ना असं म्हणून वर तोंड करून विचारते पण बरं का सीमा बाबांना आता. आणि म्हणते आणि जरी आले ते आणि तरी आई त्यांना काही घेतील का त्यांच्याकडून असं म्हणून आणि परत विचारते बरं का की आईंवरती विश्वास आहे ना तुमचा असं आणि विचारते बरं का. पण बाबा पण म्हणतात बरोबर आहे तुझं असं म्हणून. आणि सीमा आणि आई दोघे एकमेकींकडे डोळ्यांनीच बोलतायत. तर बाबा म्हणतात काही नावं सवयीने येतातच खरी, पण पुन्हा ती नावं या घरात निघता कामा नयेत असं म्हणतात. तर सीमासुद्धा मान डोलावते, हो म्हणते त्या गोष्टीला, कारण तिला ऑलरेडी भाऊ आवडतच नसतात. बाबा एकदा आईंकडे, सीमाकडे, स्वीटीकडे बघतात आणि तिकडनं निघून जातात बरं का प्रेक्षकांनो. आणि आता ते निघून गेल्यानंतर सीमा आईंकडे बघत राहते नुसती. आणि आता आई आणि सीमाचं बोलणं पुढे काय होतंय बघत राहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर इकडे सी शमिका म्हणते बरं चला मी निघते, मला उशीर होतोय. तर समीर म्हणतो ते राहू दे मी ठेवतो जातो असं म्हणून सांगतो तो, बाय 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 बाय. आणि तोपर्यंत ना प्रेक्षकांनो समीरला एक फोन येतो इथे. तर समीर तो फोन उचलतो आणि तो म्हणतो हा सचिन, अरे नाही नाही म्हणजे नाही एवढ्यात पर्सनल लोन नको आहे मला आता. आता अनिकेतला शंका येते बरं का. समीर पुढे सांगतो अरे ते जॉबचं काही झालं नाही ना माझ्या, त्यामुळे मला लोन नको आहे म्हणून नको, आणि जेव्हा केव्हा लागेल तेव्हा मी तुला सांगतो, लागणार आहेच मला पर्सनल लोन असं म्हणतो, जसं ठरेल ना तसं तुम्हाला मी कळवतो. आता असं ना अनिकेत संशयाने बघतोय आणि मग तो म्हणतो अनिकेत समीरला की विचारू का न विचारू मला कळत नाही आहे, पण मी विचारतोच की तुम्हाला पर्सनल लोन कशाला हवं आहे असं तो विचारतो. समीर एकदम असा असं हुश करतो आणि मग सांगतो त्या नारडाला साठ लाख रुपये द्यायचे आहेत ना. तर अनिकेत म्हणतो म्हणजे? तर समीर म्हणतो बोरथळचं घर सोडवायचं आहे ना. तर अनिकेत म्हणतो म्हणजे बोरथळचं घर तुम्ही परत मिळवताय पुन्हा साठ लाख रुपये देऊन? तर समीर म्हणतो हो तेही वर्षभरात. तर अनिकेत म्हणतो पण ते घर तुम्ही विकलं होतं ना, आणि ते सुद्धा don't tell me की म्हणजे ते घर तुम्ही सगळ्यांनी मिळून स्वेच्छेने विकलेलं नाही आहे. आणि मग समीर अनिकेतकडे बघतच राहतो आणि मग तो म्हणतो म्हणजे मितालीने तुम्हाला काहीच सांगितलं नाही आहे का असं तो विचारतो. आणि मग अनिकेतला पण आता प्रश्न पडला की नेमका झोल काहीतरी आहे ते. प्रेक्षकांनो आई इकडे सीमाजवळ येतात म्हणतात आणि सीमा तू आता मला सांभाळून घेतलंस ते बरं केलंस. तर सीमा म्हणते त्यात काय आई, तर लगेच ह्यांनी मला कुंकवाविषयी प्रश्न विचारला ना मला कळेच ना यांना काय उत्तर देऊ ते. तर सीमा अगदी म्हणते तुम्हाला सपोर्ट करणं माझं कर्तव्यच आहे, माझं कामच आहे ते असं सीमा म्हणते. आता हेच बघा ना, बाबांनी त्या भाऊंना त्या घरा घरात यायला मनाई केली तरी ते गद्दार भाऊ तुम्हाला येऊन भेटलेच ना असं म्हणून म्हणते. आणि आता स्वीटी पण बघत राहिले बरं का. तर सीमा म्हणते पण ही गोष्ट मी बाबांना सांगितली का नाही ना. तर आई म्हणतात सीमा अगं भाऊ येऊन गेले, ही गोष्ट बाबांना सांगितली नाहीस हे तू चांगलंच केलंस, पण तरी पण भाऊंबद्दल बोलताना शब्द जरा जपून वापर असं म्हटलं. तर सीमाचं तोंड बघा कसं झालंय. आई म्हणतात एक गोष्ट विसरू नकोस की या भाऊंमुळे तुझा नवऱ्याचा जीव वाचलाय. तर लगेच सीमा म्हणते छान हा छान, आता हेच कायम आयुष्यभर ऐकावं लागणार मला, ऐकवा तुम्ही मला असं म्हणते ती. आणि म्हणते अहो एक गोष्ट बरोबर केली म्हणून काय बाकीच्या सगळ्या गोष्टी बरोबर झाल्या तसं होत नाही ना आई असं सीमा विचारते. आणि म्हणते मला माहिती आहे तुम्ही मला हे असं सगळं का बोलताय ते? तर आई विचारतात का बोलतीये? तर लगेच सीमा म्हणते मी काहीही केलं ना तरी माझं कौतुक का कराल तुम्ही? सीमाला फक्त लेक्चर द्यायचं असं ठरवूनच टाकलेलं आहे तुम्ही, मग मी कितीही चांगलं केलं तरी. तर आई म्हणतात काहीतरीच काय बोलतेस तू सीमा, अगं मी चुकला चूक आणि बरोबरला बरोबरच म्हणते, मी कधी काही तुझं कौतुक केलं नाही आहे. तर सीमा लगेच म्हणते अजिबात केलेलं नाही आहे तुम्ही कौतुक माझं. आणि म्हणते आता माझ्या जागी जर का स्वीटी असती ना आणि ती जर का तुम्हाला मदत केली असती ना तर तुम्ही दिवसभर तिचं कौतुक केलं असतं, असं म्हणून म्हणते लगेच. आणि आता प्रेक्षकांनो आई आणि सीमा आणि स्वीटी असं ती तीन त्रिकूट झालेलं आहे बरं का. आता आईना याच्यावर काय बोलायचं हे खरंच कळत नाही आहे आणि स्वीटीसुद्धा अशी शॉक होऊन बघते. आता बघूया पुढे काय काय घडणार आहे ते. प्रेक्षकांनो उद्याच्या भागात ना स्वीटी ते सांगते आप एक चीज भूल रही है, तुम्ही अजून जेवला नाही आहात, मैं आपके लिए खाना गरम कर लेकर आती हूँ असं म्हणून म्हणते. तर स्वीटीला तिकडे कापतंय पण. आणि प्रेक्षकांनो आई स्वीटीला मलम लावून देतात, औषध लावून देतात, असं सगळं चाललंय. तरीसुद्धा स्वीटी तुम्हाला अजून जेवायचं आहे असा आग्रह करत असते. तर आई म्हणतात ठीक आहे मी घेते जेवण. आणि प्रेक्षकांनो आई इकडे ना स्वयंपाकघरात जात आहेत, तोपर्यंत बाबा तिला सांगत असतात की मी बाहेर जाऊन घेतो तू ये म्हणून. आणि तेवढ्यात ना प्रेक्षकांनो आईना उद्याच्या भागामध्ये इथे चक्कर आलेली आहे आणि बाबा त्या आईंना सावरतात, कारण आई जोरात इकडे चक्कर येऊन पडल्या, डोकं आपटता आपटता बाबांनी त्यांना सावरलंय. नेमकं काय काय होणार आहे उद्याच्या भागात, इंटरेस्टिंग असं मोडवर आलेली आहे सिरियल, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बघत राहा आई आणि बाबा रिटायर होत आहेत. आणि हो कमेंट करा, कमेंटसाठी मी ऑलरेडी तुम्हाला thank you म्हणते. खरंच चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात म्हणजे अजिबात विसरू नका. इंटरेस्टिंग म्हणजे इंटरेस्टिंग मोडवर सिरियल आलेली आहे, तेव्हा बघत राहा आई बाबा रिटायर होत आहेत.